हस्ताक्षर तज्ज्ञाच्या पुराव्यावरून शिक्षा होऊ शकते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. माननीय सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला असून त्या न्यायनिर्णयामध्ये असे म्हटलेले आहे की केवळ हस्ताक्षर तज्ज्ञाच्या पुराव्यावरून कोणत्याही आरोपीला शिक्षा देता येणार नाही. त्यासाठी त्याला सपोर्ट करणारा इतर महत्त्वाचा पुरावा असणे आवश्यक आहे. आणि असा निष्कर्ष नोंदवून माननीय सर्वोच्च न्यायालयाने जुन्या भारतीय दंडसंहितेच्या कलम एकशे वीस बी, चारशे अडुसष्ट व चारशे एकाहत्तर या कलमाखाली त्या आरोपीला दिलेली शिक्षा रद्द केलेली आहे. आणि त्यामध्ये मुरारी लाल विरुद्ध स्टेट ऑफ मध्य प्रदेश हा एकोणीसशे ऐंशी सालचा केसलॉ कोट केलेला आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने हा न्यायनिर्णय देत असताना असे म्हटलेले आहे, जे त्या केसमधील वादातील पोस्टाचे कव्हर होते त्यावर आरोपीचे हस्ताक्षर आहे का याची खात्री केलेली नाही व केवळ हस्ताक्षर तज्ज्ञाने ते हस्ताक्षर आरोपीचे आहे असे म्हटल्यामुळे तेवढ्या एका मुद्द्यावर आरोपीला शिक्षा दिलेली आहे. कमलाक्का नानन विरुद्ध स्टेट ऑफ तामिळनाडू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.